त्याला एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णयाच्या माध्यमातनं दिलासा देण्याचं काम हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळी महाराष्ट्र तयार झाला आणि विदर्भ हा मध्य भारतापासनं किंवा सिपेन बेरारपासनं वेगळा होऊन त्यावेळी महाराष्ट्रामध्ये दाखल झाला, त्यावेळच्या रेव्हेन्यू रेकॉर्ड्समध्ये या सगळ्या जमिनी झुडपी जंगल अशा प्रकारे लिहिण्यात आल्या. मध्य प्रदेशने आपला रेकॉर्ड करेक्ट केला, महाराष्ट्राने झुडपी जंगल असा केल्यामुळे 1980ला जो कायदा आला त्या कायद्यान्वये याला जंगलाचा दर्जा मिळाला आणि त्यातनं विदर्भाचा विकास हा पूर्णपणे थांबला होता. मी सांगून देऊ इच्छितो की Nagpur रेल्वे स्टेशनची बिल्डिंग असेल, हायकोर्टाची बिल्डिंग असेल, अशा अनेक बिल्डिंग यांचा जुना रेकॉर्ड पाहिला तर त्या झुडपी जंगलाच्या जागांवर आहेत. आणि म्हणून 45 वर्ष ही मागणी होत होती की यातनं काही ना काही दिलासा हा मिळाला पाहिजे. विदर्भातले सिंचनाचे प्रकल्प, विकासाचे प्रकल्प हे सगळे मोठ्या प्रमाणात अडले होते. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात निर्णय दिला आहे. 1996 पूर्वी ज्या जमिनी ग्रँट झालेल्या आहेत त्याला एक प्रकारे एक्झम्पशन मिळालेलं आहे. 96 नंतर ज्या जमिनी ग्रँट झालेल्या आहेत त्या संदर्भात एक प्रोसेस दिलेली आहे की ज्या प्रोसेसचा अवलंब करून राज्य सरकार केंद्र सरकारकडनं त्या जमिनी मागू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आमची मागणी होती की झोपडपट्ट्या ज्या आहेत यांना मालकी हक्काचे पट्टे देण्याकरता एक्झम्पशन देण्यात यावं, त्याला देखील मान्यता ही माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिली आहे. Nagpur चा आपण विचार केला तर एकात्मता नगर आहे, रमाबाई आंबेडकर नगर आहे किंवा तकियासारखी आहे, चुनाभट्टीसारखा भाग आहे किंवा वाडीचे आंबेडकर नगर आहे, अशा अनेक झोपडपट्ट्या आहेत की ज्या झुडपी जंगल या संज्ञेत असलेल्या जागेवर बसले असल्यामुळे त्यांना मालकी हक्काचे पट्टे मिळत नाहीत. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये देखील लोकांनी गरजेपोटी बांधलेले घर आहेत, त्या घरांना नियमित करून त्यांना त्याचे पट्टे देता येतील. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एकूणच अतिशय चांगला निर्णय झाला आहे. मला या निमित्ताने सांगायचं आहे की 2014 ते 19 ज्यावेळी मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण या संदर्भात एक समिती तयार करून सर्वोच्च न्यायालयाला रिपोर्ट दिला होता. सर्वोच्च न्यायालयाने CEC तयार केली होती आणि त्याच्यात तो रिपोर्ट जो आहे तो ठेवला होता आणि जवळजवळ आपण जो रिपोर्ट दिलेला आहे तो रिपोर्ट त्यांनी मान्य केलेला आहे. त्यामुळे राज्याचं यातनं विशेषतः विदर्भातलं खूप मोठा विदर्भाला याचा फायदा होणार आहे आणि म्हणून 45 वर्ष विदर्भातले सगळे पुढारी सातत्याने जी मागणी करत होते त्याला एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली. त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो. आणि हे करत असताना सर्वोच्च न्यायालयाने सगळ्यात महत्त्वाचा बॅलन्स साधलेला आहे आणि खूप मोठा यातला लँड पार्सल म्हणजे आत्ता मला एक्झॅक्ट माहिती नाही पण कदाचित ते 70-80 हजार एकरपर्यंत असेल, हे वन तयार करण्याकरता देखील दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यावर संरक्षित वन आपल्याला तयार करावं लागणार आहे. म्हणजे एकूणच विकास आणि त्याचसोबत पर्यावरण या दोघांचं साधर्म्य साधण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालयाने केलं आहे. मी असं म्हणेन हे लँडमार्क जजमेंट आहे, हे हिस्टॉरिकल जजमेंट आहे.
माओवाद्यांचा ज्या पद्धतीनं खात्मा झालेला आहे, माओवाद्यांचा खात्मा झालेला आहे. 2000 पुढच्या वर्षीपर्यंत मार्च 26 पर्यंत पूर्णपणे एलिमिनेट करायचा माओवाद, त्या संदर्भात महत्त्वाचं पाऊल पडलं आहे. रमेश ज्या पद्धतीनं काल हत्या झाली आहे त्याची, बसवराज.
या ठिकाणी माओवाद्यांचा जो देशातला नेता आहे बसवराजू, याचं जे आपले सुरक्षा फोर्सेस आहेत त्यांनी त्याचा खात्मा केला आहे. हा अशा प्रकारचा व्यक्ती होता की ज्याने चंद्राबाबू नायडू यांच्यावरचा हल्ला असेल, छत्तीसगडमध्ये अनेक मंत्री मारले गेले तो हल्ला असेल, 75 CRPFचे किंवा केंद्रीय पोलीस बलाचे वेगवेगळ्या जवानांच्या हत्येमध्ये ज्याचा हात होता तो आणि 26 इतर अशा प्रकारचे या ठिकाणी हे माओवादी मारले गेलेले आहेत. त्याचवेळी महाराष्ट्रामध्ये देखील अत्यंत महत्त्वाचे 5 माओवादी यांचं आत्मसमर्पण, त्यांना आपण अटक केलेली आहे. 20 पेक्षा जास्त लोकांचं आत्मसमर्पण झालेलं आहे. मी असं म्हणेन की आता माओवाद हा निश्चितपणे शेवटच्या घटका मोजतो आहे.
हो, अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत.
देखिए, ये एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार की डेवलपमेंट है जिसके तहत छत्तीसगढ़ में और छत्तीसगढ़ और महाराष्ट्र की बॉर्डर पर बसवराजू ये जो माओवादियों का सरगना था उसको हमारे फोर्सेस ने मार गिराया है. ये वो व्यक्ति है जिसके ऊपर करोड़ों रुपए का इनाम था. ये वो व्यक्ति है जिसने, चाहे वो चंद्रबाबू नायडू जी के ऊपर का हमला हो, चाहे 75 से ज़्यादा हमारे सीएपीएफ के, सीआरपीएफ के जवान हो, उनकी हत्या का मामला हो, या फिर छत्तीसगढ़ में कांग्रेस के कई मंत्री और नेता जब एक साथ मार दिए गए थे वो हत्याकांड हो, इस सब का मास्टरमाइंड और उसको एग्जीक्यूट करने वाला ऐसा ये सरगना था. इसके साथ साथ करीब 26 माओवादियों को मार गिराया गया है. महाराष्ट्र में भी 5 बड़े केडर ने को अरेस्ट किया गया है. 20 से ज़्यादा लोगों ने आत्मसमर्पण किया है. मैं ऐसा मानता हूं कि केंद्र सरकार और राज्य की सरकारें एक साथ मिलकर माओवाद को जड़ से मिटा रही है और विशेष रूप से हमारे देश के गृह मंत्री अमित शाह जी, इन्होंने जो फैसला किया है, निर्धार किया है कि किसी भी हालत में भारत को माओवाद से मुक्त करना है, हम उसकी ओर बढ़ रहे हैं.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांशी संवाद साधत होते. सुप्रीम कोर्टाचा राज्य सरकारला दिलासा मिळालेला आहे. झुडपी जमिनीवरील सरसकट अतिक्रमण हटवण्याचे कोर्टाचे आदेश नाहीत असं सुद्धा फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.